नमस्कार श्रोते हो, आपल्या सर्वांचे स्वागत. तर आपण आज श्रवण करणार आहोत समुद्र मंथनाची कथा. स्वर्गातील आनंद उत्सव. स्वर्गातील नंदनवनात दिवला होता. देवतांनी अमरावतीत आनंद सोहळा सुरू केला होता. गंधर्वाच्या स्वरांनी आकाश गुंजत होतं. अप्सरा नृत्य करत होत्या. इंद्र देवराज आपल्या ऐश्वर्यात मग्न होता. त्याच्या सिंहासनावर सुवर्णजडित रत्न चमकत होती. चतुर्दिक प्रसन्नता होती. तेव्हाच आकाशातून एक दिव्य तेजस्वी स्त्री येताना दिसली. ती होती महर्षी दुर्वासांच्या हातातील पारिजात पुष्प घेऊन आलेली देवी. ती इंद्राकडे आली आणि म्हणाली, हे देवराज, हे फूल अमरत्व आणि समृद्धी देणारं आहे. याला तुमच्या शिरावर धारण करा, कारण हे श्री लक्ष्मीचं प्रतीक आहे. इंद्र गर्वाने हसला. त्याने ते पुष्प घेतलं, पण आदर न दाखवता आपल्या ऐरावत हत्तीच्या मस्तकावर ठेवले. महर्षी दुर्वासांनी हे पाहिलं. त्यांच्या कपाळावर आठ्या पडल्या. डोळ्यात अग्नी चमकला. त्याचा आवाज गडगडला, इंद्रा, तू अहंकाराने आंधळा झालास. तू लक्ष्मीचं प्रतीक असलेलं हे दिव्य फूल अवमानाने हत्तीवर ठेवलंस, म्हणून तुझं ऐश्वर्य, तुझं भाग्य, तुझं तेज सर्वस्व नाहीसं होईल. दुर्वासांचा शाप क्षणात फळाला आला. लक्ष्मी देवी स्वर्गातून अदृश्य झाली. देवतांचे तेज मंदावले. गंधर्व, अप्सरा, रंभा, मेनका सगळ्यांचे रूप झाले. इंद्राचे रथ मंदावले. वज्रशक्ती हरपली. वायुदेवतेचाही वेग कमी झाला. सूर्याचा प्रकाश मंद झाला. मेघवर्षावा थांबली. पृथ्वी कोरडी पडली. त्याचवेळी असुरांना ही बातमी मिळाली. त्यांचा राजा बली म्हणाला, हा योग्य क्षण आहे. देव दुर्बळ झाले आहेत. चला त्यांच्यावर आक्रमण करूया. देव असुर संग्राम. भयंकर संग्राम सुरू झाला. दैत्य मंडळाच्या गर्जना आकाशात हादरवत होत्या. देवांनी सेनेत गोंधळ उडाला. इंद्राचा वज्र निरुपयोगी ठरला. अग्निदेवांच्या ज्वाळा मंदावल्या. वरुण देवाच्या लाटा परतल्या. शेवटी देव पराभूत झाले. त्यांनी स्वर्ग सोडून पळ काढला. ब्रह्मलोकातील निवेदन. देवता एकत्र जमल्या आणि ब्रह्मदेवांकडे गेल्या. तेथे सगळ्यांनी हात जोडले. हे प्रजापते, आमचं तेज हरवलं आहे. लक्ष्मी आम्हाला सोडून गेली आहे. असुरांनी स्वर्ग जिंकला आहे. आमचं रक्षण करा.
ब्रह्मदेव गंभीर स्वरात म्हणाले, हा दुर्वासांचा शाप आहे. श्री लक्ष्मी समुद्रात विलीन झाली आहे. तिला तिला पुन्हा प्राप्त करण्यासाठी समुद्र मंथन करावं लागेल. देव आश्चर्यचकित झाले. समुद्र मंथन? ते म्हणाले, हो, क्षीरसागराचं मंथन केल्यावर लक्ष्मी, अमृत आणि अनेक दिव्य रत्न प्रगट होतील. पण तुम्ही एकटे ते करू शकणार नाहीत. असुरांशी मैत्री करा आणि दोघे मिळून मंथन करा. श्री विष्णूंचा सल्ला. देवता क्षीरसागराच्या काठी पोहोचल्या. तेथे त्यांनी श्री विष्णूंची प्रार्थना केली, हे नारायणा, आमचं ऐश्वर गेलं आहे. आम्ही असुराच्या भीतीने व्याकुळ होत आहोत. आम्हाला उपाय सांगा. विष्णू म्हणाले, देवतांनो, काळाच्या प्रवाहात अहंकाराने जे हरवलं ते नम्रतेनेच परत मिळेल. असुरांशी संधी करा, त्यांना अमृताची आस दाखवा आणि माझ्या दर्शनाने समुद्र मंथन सुरू करा. आता पुढे इंद्र आणि असुरराज बली यांची भेट झाली. इंद्र म्हणाला, हे बली, आपण दोघं शत्रू आहोत, पण अमृत प्राप्तीसाठी एकत्र प्रयत्न केला तर दोघांनाही लाभ होईल. बली काही काळ विचारात पडला आणि मग म्हणाला, अमृत मिळालं तर अमरत्व मिळेल. ठीक आहे, आपण संधी करू. दोघांमध्ये करार झाला. देव आणि असुर मिळून क्षीरसागराचं मंथन करतील. पर्वत आणि नागराज. पुढे प्रश्न उभा राहिला, मंथनासाठी मंथन दंड आणि रज्जू काय वापरायचं? तेव्हा विष्णू म्हणाले, मंथन दंड म्हणून मंदार पर्वत वापरा आणि रज्जू म्हणून वासुकी नागराजा. देव आणि असुर पर्वत उचलू लागले, पण तो अति भारी होता. तेव्हा श्री विष्णूंनी आपलं रूप वाढवलं आणि पर्वत उचलून क्षीरसागरात स्थापन केला. वासुकी नागराज रज्जूला त्याचा मुखभाग असुरांनी धरला आणि शेपूट देवांनी. शेवटी मंथन सुरू झालं. ओम नमो नारायणाय, जय असुरेंद्र बली. दो दोन्ही बाजूंनी जयघोष झाला. मंदार पर्वत फिरू लागला. समुद्राच्या लाटा प्रचंड वेगाने उसळू लागल्या. गरगर आवाज, गर्जना आणि आकाशात गंधर्वांच्या स्त्रोतांनी कंपन निर्माण केला. वासुकी नागाच्या मुखातून धूर आणि विष बाहेर येत होतं. असुरांचे डोळे लाल झाले. ते रागाने ओरडले. अशा प्रकारे समुद्र मंथन सुरू झालं, पण मंदार पर्वत क्षणाक्षणाला सागरात बुडू लागला. तेव्हा श्री विष्णूंनी घेतलं कच्छप अवतार, कासव रूप आणि आपल्या पाठीवर पर्वत स्थिर ठेवला. समुद्र पुन्हा गाजू लागला. मंथन सुरू राहिलं. लक्ष्मी प्रगट झाली. धन्यवाद.